आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Doctor Babasaheb Ambedkar यांच्या महापरिनिर्वाण दिनाबाबत दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस होता. आपल्या डॉक्टर वंशपायन मेडिकल कॉलेज सोलापूरमध्ये दरवर्षी सहा डिसेंबर हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे हार घालून पूजन करून साजरा केला जात असतो. त्यांची पूर्ण जबाबदारी आरोग्य निरीक्षकांची असते व तसा तो जबाबदारी घेऊन केला जातो. परंतु यावर्षी आरोग्य निरीक्षक रजेवर असल्याकारणाने महापरिनिर्वाण दिवस करण्यास उशीर झालाय. काही का कर्मचारी विचारपूस केली असता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस करण्याबाबतचा शासनाचा आदेश आहे का, असा प्रश्न मुख्य प्रशासकीय अधिकारी शैलेंद्र सिंह जाधव यांनी उपस्थित केला. त्यावेळेस कार्यकर्त्यांनी आंदोलन करून मान्य अधिष्ठाता डॉक्टर वंशपायन मेडिकल कॉलेज यांनी मध्यस्थी करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस केला गेला. वास्तविक पाहता संपूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये, सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयात, सर्व शासकीय कार्यालयात, सर्व शाळांमध्ये, महाविद्यालयांमध्ये, विद्यापीठांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस केला जातो. परंतु मुख्य प्रशासकीय अधिकारी यांनी शासकीय आदेशांचा प्रश्न निर्माण करून आपली जातीवादी मानसिकता केल्याने दिसून येत आहे. या घटनेचे बहुजन समाज पार्टी निषेध करत आहे. या घटनेचे सूत्रधार मुख्य प्रशासकीय अधिकारी यांना तात्काळ निलंबित केला पाहिजे व या घटनेची प्रशासकीय चौकशी झाली पाहिजे. दोषी कर्मचाऱ्यांना जास्तीत जास्त प्रशासकीय शिक्षा झाली पाहिजे, अशी आमची प्रमुख मागणी आहे. तरी या या घटनेची गांभीर्याने चौकशी करावी व तसे न झाल्यास बहुजन समाज पार्टीच्या वतीने आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही देण्यात आला.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.